दिवसभर उपाशी असते आणि संध्याकाळच्या वेळेस बाबांना आग्रह करते, बाबा बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना, बाबा बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना. बाप मात्र जेवत नसतो आणि मुलगी मुळू मुळू लढत असते. संध्याकाळचे अकरा वाजू देते, अख्ख्या घराला झोपू देते आणि आपल्या बापाच्या खोलीत जाते आणि बापाच्या तोंडावरचे पांघर करते. बाप डोळे पडून पाहतो तर काय मुलगी आहे. खालीस बेटे, खालीस बाबा तुमची तब्येत ठीक नाही ना बाबा, बाबा बाबा हातपाय जपून देऊ का बाबा, बाबा बाबा डोकं दाबून देऊ का बाबा, बाबा बाबा खायला करू का देऊ का बाबा, बाबा बाबा डॉक्टर बोलून आणू का बाबा. बाप लढतत उठून बसला आणि मुलीला कवटाळा आणि मुलीने विचारलं की का लढता बाबा, का लढता बेटे? जेव्हा माझी माई मेली ना तेव्हा मी दोन वर्षाचा होतो, तेव्हापासून मला सुख भेटले नाही बेटे. तू कधी कधी येतेस माझ्या तोंडावरून हात फिरवतेस, मला असं वाटतं की पांडुरंगा ही माझी लेक नाहीये, ही माझी मायाच माझ्या पोटी जन्माला आली की काय. म्हणून मुलीचं लग्न झालं त्या वर्षी बापाचं वय पन्नास असू द्या आणि मुलगी सासरला नांदायला जात असते ना, एका वर्षात बाप सारखा दिसतो. एवढा मोठा खड्डा हे बापाच्या जीवनात आहे. कोणाची बहीण असू द्या, कोणाची लेक असू द्या, कोणाची ताई असू द्या, ज्यावेळेस ते नवरीचे कपडे पदार्पण करते ना त्यावेळेस तिचा मोठा भाऊ तिच्या पाय पडण्यासाठी खाली वागतो. त्यावेळेस खडखडून मिठी मारते आणि सांगते, दादा येतो बर का, दादा येतो बर का दादा. अरे तू या घरचा करतायस रे दादा. तू जर काम केलास ना दादा, अख्खा परिवार जगेल. आणि तू जर तुझ्या बायकोच ऐकून वेगळं झालं ना रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल. तू माझ्या बाबांकडे लक्ष दे रे दादा, तू माझ्या बाबांकडे लक्ष दे. जेव्हा ती मुलगी बापाकडे येते, बापाला कडकडून मिळते, मारते, सांगते, बाबा येतो बर का, बाबा येतो बर का. अरे तो बाप असणारा त्या खांब्याच्या माग जाऊन डसा डसा लढतो तो बाप आहे. आणि जेव्हा ती मुलगी एक पाऊल पुढे टाकते, मागे परतून पाहते आणि दुसरा पाऊल पुढे टाकते, मागे परतून पाहते. म्हणून
कन्या सासुऱ्याशी जाये जाये, कन्या सासुऱ्याशी जाये, ओ कन्या सासुऱ्याशी जाये.